या सातारच्या क्लब आहे, या क्लबच्या विरोधात ज्यांनी तक्रार केली ते फरांदे नावाचे सभासद आहेत, आपल्या समवेत आहेत. हे गेले मला वाटतं एक 20 वर्ष झाले तरी सभासद आहात तुम्ही?
2003पासून.
2003पासून सभासद आहे. साधारण 30-35 हजार त्यावेळेसची फी होती आणि आता ती साधारण 6-6.5 लाख झालेली आहे. 20 वर्षातला सातारा क्लबचा प्रवास हा नेमका कसा होता, काय होता? फरांदे साहेब, पहिलं तो सांगा, हा 20 वर्षातला प्रवास काय होता आणि काय काय घडलं, काय काय घडामोडी घडत? हा अनधिकृत क्लब आहे, तुम्ही आज आवाज उठवलेला आहे.
हो, 2004पासून मी सातारा क्लबचा मेंबर आहे, कायमस्वरूपी मेंबर आहे. शिवाय तिथलं मी 16 ते 17 वर्ष मी इलेक्ट्रिक मेंटेनन्स बघितलेलं आहे, दुरुस्तीचे कामं केलेले आहेत मी. आणि त्यावेळेनंतर तोपर्यंत कालावधी चांगला होता, पण ज्या वेळेला कमलेश पिसाळ हे क्लबचे सेक्रेटरी झाले त्या दिवसापासून सगळा क्लबचा कारभार बिघडलेला आहे.
नाही, उलट हाय प्रोफाईल झाला म्हणतात कारभार. बिघडल्यापेक्षा क्लबला नावारूपाला आलं, क्लब छान झाला, झाडी झुडपं, तिथली डेव्हलपमेंट झाली. ज्यावेळेसपासून कमलेश पिसाळ आणि ते सगळेजण जी बॉडी नवीन तयार झाली त्या बॉडीने खूप डेव्हलपमेंट केली असं म्हटलं जातं.
मग जी 35,000 झाले त्याचे 2,70,000 रुपये झाले.
बरं.
ती फी कमलेश पिसाळ आल्यानंतर 2,70,000 रुपये झाले आणि त्याच्यानंतर आज 6,90,000 रुपये घेतले जातात.
बरं, आता तिथं ही जी सगळे सभासद आहेत, इथं साताऱ्यातल्या सामान्य माणसाला तर हे परवडू शकत नाही एवढी फी देऊन.
नाही, नाही,
मग ही फी घेतली, एवढी फी का घेतली जाते?
त्याच्यात 5 रुपयाचं काम 25 रुपयात केलं जातं.
बरं, म्हणजे ही लूट झाली.
लूट झाली.
बरं,
लुटीसाठी तर पैसे जास्त घेतले जातात.
आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा, ही संस्था रजिस्टर्ड नाही, याची कुठं नोंदणी नाही.
बरोबर,
अशा संस्थेमध्ये साताऱ्यातले सगळे दिग्गज मंडळी, म्हणजे प्रशासकीय असतील, पोलीस खात्यातले असतील, महसूलमधले असतील, इरिगेशनमधले सर, अगदी न्यायाधीश असतील, हे सगळेजण या संस्थेचे सभासद आहेत.
बरोबर, बरोबर, बरोबर.
एवढ्या मोठ्या संस्थेचे सभासद असताना ही अनधिकृत संस्था, तुम्ही एक त्याचे मेंबर, तुम्ही या सगळ्या मेंबर्सला काय सांगाल?
मी सांगेन की आज जे नाव जे बदललेलं आहे की सातारा क्लब फोरम, हे वकील साहेबांचं म्हणणं असं आहे की ह्या जो क्लब जो रजिस्टर केलेला आहे हा कंपनीचं जे नोंदणीकरण असतं, प्रायव्हेट कंपनी टाईप केलेलं आहे.
म्हणजे प्रायव्हेट कंपनी झाली का ही तयार?
शासनाची जागा आणि नोंदणी आहे ती कंपनी टाईप नोंदणी झाली त्याची.
बर,
तर ह्याला बेस कुठलाही राहत नाही. ते कुठल्याही क्षणाला कुठल्याही मेंबरला तुम्ही घरी जा असं सांगू शकता, कुठलाही आरोप करून.
म्हणजे ही एकाधिकारशाही झाली का तिथं सांगा सगळ्या पद्धतीने?
हा हा जसं माझ्यावर आरोप केलेला आहे तसं कुठल्याही मेंबरवर उद्या आरोप करून ह्यांना घरी पाठवलं जाईल की उद्या गेटसुद्धा उघडलं जाणार नाही की तुम्ही आत येताय, गेटला तिथंच थांबवून तुम्हाला परत पाठवलं जाईल.
फरांदे साहेब, दुसरा एक विषय असा येतो की तुम्ही इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टर आहात, तुम्हाला तिथलं कॉन्ट्रॅक्ट मिळालं नाही म्हणून तुम्ही हा आवाज उठवलेला आहे.
अजिबात नाही.
तुम्ही आधीपर्यंत मेंटेनन्सचं काम करत होता तिथं?
केलेलं आहे, पण क्लब स्पेअर पार्ट देत होता आणि मी ते बसवत होतो.
बर,
मग ह्याच्यात स्वार्थाचा संबंधच नाही ना.
मग त्याच्यानंतर असा बदल काय घडला की का तुम्हाला आवाज उठवायचा वाटला?
आवाज उठायचा म्हणजे ज्या वेळेला मी ते काम करताना जे स्पेअर पार्ट वापरलेले बघितले किंवा 10,000 रुपयाच्या पोलची किंमत 31,000 रुपये लावलेले गेलेले आहे, जिथं गरज नाही तिथं सुद्धा पोल वापरले गेलेले आहे. त्यावेळेला मी कलेक्टर साहेबांना अर्जही केलेला आहे की साहेब इथं निकृष्ट दर्जाचं काम केलं जात आहे. त्या अर्जाला मला कुठेही उत्तर मिळालेलं नाही. मग त्याच्यानंतर मी एक एक माहिती मागत गेलो त्यांच्याकडे.
मग आता ह्या सगळ्या संस्थेमध्ये आता दोषी नेमकं कोण आहे? कारण का नाही, पण ज्याच्यामध्ये जिल्हाधिकारी अध्यक्ष आहेत, पोलीस प्रमुख आहेत, न्यायाधीश आहेत, नुसतं कमलेश पिसाळ आपण कसं दोषी ठरवणार?
कमलेश पिसाळ. हां बर, कमलेश पिसाळ हे जर इथं जर वर्षानुवर्ष आले जर असतील या क्लबमध्ये तर नवीन 3 वर्षासाठी आलेले कलेक्टर्स तर त्यांना इथली काहीच माहिती नसते.
म्हणजे कमलेश पिसाळांचं सगळं जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस प्रमुख ऐकतात असं म्हणायचं आपल्याला?
हो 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 हो.
हे का पण असं काय कारण आहे?
मग इथं जास्त माहिती असणारा असा एकच व्यक्ती आहे की तो कमलेश पिसाळ.
मग आता जिल्हाधिकाऱ्यांनी आता हे एवढं हे जर प्रकरण समोर आलेलं असतं तर जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस प्रमुख असतील, न्यायाधीश असतील, त्यांनी या बाबतीत काय कारवाई करावी किंवा काय पावलं उचलावीत ज्याच्याकरून हा विषय सगळा सातारकरांचं नावही खराब होऊ नये, सातारकरांचा हा विषय संपेल.
हां हां,
हा विषय संपण्यासाठी जिल्हाधिकारी नेमकं कुठलं पाऊल उचलणं गरजेचं
पहिलं कमलेश पिसाळांना या पदावर खाली करण्यात यावं, पद काढून घेण्यात यावं त्यांचं.
आहे? बरं, अच्छा. आणि ते जर नाही झालं तर
मग अजून हे वाढत राहणार.
तुमच्याबरोबर सभासद असे किती आहेत या संपूर्ण प्रकरणामध्ये तुमच्या बाजूने?
माझ्या अन्याय झालेले म्हणून मी आज चालू केलेलं आहे हे जे माहिती काढायचे जे हे मी म्हणून सुरुवात केलेली आहे की क्लबची खरी माहिती काय मिळते, ज्याच्यावर अन्याय होईल तोच फक्त या माहितीच्या मागं जातोय, अन्यथा सगळे गाफील आहेत.
बरं. फरांदे साहेब, मी तुम्हाला एक आवर्जून प्रश्न विचारतो की त्याच क्लबमध्ये एका मुलीच्या बाबतीत ही एक प्रकार घडला होता, तिथं ती खेळायची, ती आणि तिचे वडील खेळायचे.
बरोबर, चव्हाण साहेब, चव्हाण.
या बाबतीत हां त्या बाबतीत तुम्हाला काही कल्पना आहे?
हां, नाही त्याबद्दल जास्त सांगता येणार नाही, पण थोडी अशी माहिती आहे की त्यांच्यावर दबाव आणला जात होता मोठ्या लोकांकडून, की जुने जे मेंबर आहेत त्या मेंबर लोकांकडून त्यांच्या मुलीवरांनी त्यांच्यावर दबाव आणला जायचा की आम्ही ज्या वेळेला खेळायला येतो त्यावेळेला तुम्ही या ग्राउंडमध्ये खेळायचं नाही.
बर बर बर. आता मी शेवटचा प्रश्न घेतो, मुलाखत मोठी झालेली आहे. अनधिकृत क्लब तुम्ही सांगितलं, याच्यावर कुठलीही नोंदणी नाही, हे सगळं झालं, पण तिथं तो बार आहे, त्याला काही लायसन्स नाही असं समजलेलं आहे का?
बरं, बरोबर.
आहे लायसन्स?
असे सुद्धा आम्ही त्याची माहिती घेतलेली नाही.
बरं, हा एक भाग झाला.
हां हां
मग तिथं जे काही गैरव्यवहार झाला किंवा काही चुकीचे प्रकार घडतात असं साधारण सातारकरांच्या लोकांमध्ये एक मत पसरलेलं आहे की सातारा क्लबमध्ये हा काहीतरी वेगळाच अड्डा आहे काही लोकांचा, तर नेमके काय चुकीचे प्रकार चालतात?
हां हां,
तुम्ही मेंबर आहात, तुम्ही सांगू शकाल का चुकीचे प्रकार नेमके काय काय घडतात त्या क्लबमध्ये?
चुकीचे असं
तुम्ही मगाशी प्रेस कॉन्फरन्समध्ये बोलण्यात आलं की चुकीचे प्रकार घडतात, काही चुकीचे धंदे तिथं घडतात, तर हे नेमकं काय आहे?
त्या अनुषंगानेच तुम्ही गेले अनेक वर्षापासून तिथे मेंबर आहात.
ओके.
सर्वसामान्यातला तर तिथे तुम्हाला मेंबर नाहीच असं, कारण त्याची फीस खूप आहे. मग नेमकं या क्लबमध्ये तुम्ही काय, म्हणजे नेमकं काय ॲक्टिव्हिटी चालतात, काय?
कशा हा म्हणजे
मी सकाळी फक्त मी बॅडमिंटन खेळण्यासाठी सकाळी 6 ते 9पर्यंत मी तिथं असतो आणि संध्याकाळी जे काय बारमध्ये जे काय चालतं हे मला काय सांगता येणार ना त्या संदर्भात.
पण चालतं का असं काही चुकीचं चालतं का काही?
माहिती काढली तर ती कळेल.
बरं, म्हणजे मग तुम्ही आज या निमित्ताने जिल्हाधिकाऱ्यांना आवाहन करता की याची चौकशी करा म्हणून, तिथं काय जे काही चुकीचं घडत असेल तर?
कळू शकते. हो, करावी असं सांगेल.
ठीक आहे, चालेल. फरांदे साहेब, तुमचा हा जो लढा आहे असाच चालू राहून द्या. तुमच्या लढ्यामध्ये काही जी मदत लागेल तर साताऱ्यातल्या पत्रकार नक्कीच तुमच्या बाजूने उभे राहतील, एवढंच आज या निमित्ताने सांगतो.
धन्यवाद.